ते आज
त्यांनी
काय आहे? Valentine day.
अरे त्यांनी.
हो का? काय आणलं तू?
आता चॉकलेट आणले.
का बरं?
ते मला खायला.
तुला खायला आणलं?
हां.
एवढं मोठं चॉकलेट खाणार आहे तू?
हां.
का?
माझ्या पप्पाने आणलं होतं. पप्पाने दूध आणलं आणि चॉकलेट आणतं.
हां.
हां.
चॉकलेट मला दे ना मग.
नाही.
दे की थोडं.
ते मला आणलं पप्पाने.
थोडंसं दे ना मला. देते?
नाही.
दे ना थोडं.
नको.
कोणी आणलं तुला चॉकलेट?
पप्पाने.
मला नाही आणलं?
नाही.
का?
ते मलाच फक्त.
तुलाच आहे फक्त?
हां.
पप्पांना पण नाही?
ना.
पप्पांना पण नाही देणार?
नाही.
का?
ते मलाच आणले.
तुलाच आणलं.
हां.
दाखव कसं आहे. छान आहे. तुला आवडतं का?
हां.
कसं आवडतं?
भारी असं.
छान छान.
हां.
ठीक आहे, फोड मग आता.
हां.
चॉकलेट फोड ना मग.
नाही होते दाताने.
नाही येत फोडता. काय खोलते रे तू?
मी ते ना चॉकलेट आणले त्याचा.
हां. चॉकलेट आणलं. तू आता काय खाणार आहे?
हे बघा. आता चॉकलेट.
हो का? वा, कसं आहे चॉकलेट?
बरी आहे. ते खालचं पण तुटलेले, तुम्हाला पण देणार.
आम्हाला पण देणार का?
बघा तुला.
द्या. Thank you.
Thank you. मला येते.
खातो.
ते ना.
खा ना. कसं आहे?
खरे.
कसं आहे? दाखव करून कसं आहे. छान आहे.
हां.
पप्पांना पण दे ना.